सावळीविहीर बुद्रुक येथे माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 128वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास व त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सूत्रपठण वंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच उमेश जपे, गौतम गोडगे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला सुरेश वाघमारे, सोपान पवार, लुंबिनी बुद्धविहार कमिटीचे अध्यक्ष पप्पू वाघमारे, विनायक वाघमारे, मुकेश वाघमारे, मनोज वाघमारे, सुशांत पवार, धम्मदीप पवार, शशिकांत वाघमारे, शांताराम जपे, सुनील गायकवाड, देवीदास वाघमारे, पप्पू रणधीर, अशोक गोडगे, त्याचप्रमाणे संगीताताई वाघमारे, हिरा जाधव, सोनाली वाघमारे, मंदाताई पवार आदींसह उपासक, उपासिका व बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रमाईचा जन्म गोकुळ धोत्रे आणि रुक्मिणीच्या घरी झाला. लहान असताना आई वारली, त्यानंतर काही दिवसानंतर वडील. भोवर बघा. कुठे गेलं का रे? दर्जन.
Sattecha Mahasangram न्यूजसाठी प्रतिनिधी राजकुमार गडकरी, शिर्डी.